नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज चर्चा आहे देवगुरु बृहस्पतींच्या राशी परिवर्तनाविषयीची. सध्या देवगुरु बृहस्पती हे आपल्या अतिचार गतीमध्ये आहेत आणि आपल्या अतिचार गतीमध्ये असलेले हे देवगुरु बृहस्पती दिनांक 18 October 2025 रोजी आपल्या अतिचार गतीनेच पुढील राशीत म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्यांचे वास्तव्य 5 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे. या दरम्यान दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी देवगुरु बृहस्पती हे वक्री होणार आहेत आणि त्यांचा हा वक्र कालखंड 5 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा देवगुरु बृहस्पती हे आपल्या मागील राशीत म्हणजे मिथुन राशीमध्ये येणार आहेत. हा फक्त 48 दिवसांचा कालखंड आहे, तरीसुद्धा हा कालखंड अत्यंत महत्त्वाचा बनला आहे, कारण देवगुरु बृहस्पती हे आपल्या उच्च राशीत आहेत आणि मानवी जीवनामध्ये सर्व शुभ घटनांचा कारक म्हणून देवगुरु यांच्याकडे पाहिले जाते. जीवनातील सर्व शुभ घटना जसे की विवाह, संतती, वास्तुसौख्य, वाहन सौख्य, शिक्षण या सर्वांचा विचार हा देवगुरु बृहस्पतींच्या अनुकूलतेशिवाय हा होऊ शकत नाही आणि म्हणूनच 13 वर्षानंतर आपल्या उच्च राशीत येणाऱ्या या देवगुरूंचे गोचर भ्रमण प्रत्येक राशीसाठी अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहे. हे rashifal आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे rashifal आपल्या नामराशीनुसार पाहावे, त्यामुळे फलादेशामध्ये अचूकता येण्यास मदत मिळणार आहे. देवगुरु बृहस्पती हे उच्च राशीमध्ये आल्यानंतर त्यांची नववी दृष्टी ही 12व्या राशीत असलेल्या शनीवर म्हणजे गुरुच्या नवव्या दृष्टीत हे शनिदेव येणार आहेत आणि शनिदेव हे गुरुच्या राशीत असणार आहेत आणि हा सुद्धा एक शुभ संयोगच म्हणता येईल. असा हा गुरु प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची आज आपण थोडक्यात चर्चा पाहणार आहोत. सर्वप्रथम मेष राशीची चर्चा पाहू. मेष राशीसाठी गुरु गोचरीने चतुर्थ भावात येणार आहे आणि मेष राशीच्या जातकांसाठी हा हंस महापुरुष योग निर्माण होत आहे आणि अशा या गुरुची दृष्टी अष्टम भाव, दशम भाव आणि द्वादश भावावर असणार आहे आणि मेष राशीसाठी हा गुरु भाग्यभाव आणि व्ययभावाचा कारक असणार आहे. एकंदरीत मेष राशीसाठी गुरुचं हे गोचरीचे भ्रमण ठीकठाक असलेले दिसून येत आहे. घरपरिवारामध्ये सकारात्मकता येण्यास हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे.
त्याचबरोबर संपत्तीविषयक जर काही कामे राहिली असतील तर ती सुद्धा मार्गी लागण्यास हा गुरु मदत करणार आहे. घरामध्ये सुखशांती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. परिवारामध्ये एकोपा असलेला तुमच्या दृष्टीत येऊ शकतो. या कालखंडात तुमच्या घरातील नातेसंबंध हे सुद्धा सुधारण्यास हा गुरु मदत करणार आहे. मातृसौख्याचा लाभ तुम्हाला होताना दिसत आहे. घराचे जर इंटेरियर करणार असाल तर घराची जर काही अंतर्गत कामे करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. तुमच्या निर्णयांची कार्यक्षेत्रामध्ये प्रशंसा होताना दिसत आहे. घरात आणि कार्यक्षेत्रात अशा दोन्ही ठिकाणी ही प्रशंसा होताना दिसत आहे. परंतु कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी विचार करणे हे गरजेचे असणार आहे, कारण हा गुरु तुमच्यासाठी व्ययेश आहे. घाई गडबडीत तुम्ही कोणतेही निर्णय हे घेऊ नयेत. उच्चेचा गुरु हा अडचणीतून मार्ग काढण्यासाठी सक्षम आहे, तरी देखील सावधानता बाळगणे हे आपले कर्तव्य असणार आहे. वैवाहिक जीवनाचा विचार करता वैवाहिक जीवन ठीकठाक असलेले दिसून येत आहे. जीवनसाथीला वेळ देणे हे महत्त्वाचे असणार आहे आणि विद्यार्थ्यांना हा कालखंड अनुकूलता असलेला दिसून येत आहे. संततीकडून सुखद सुवार्ता येण्याच्या संधी या कालखंडात दिसून येत आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य एकंदरीत ठीक असलेले दिसून येत आहे. परंतु जर पोटाचे विकार असतील, त्याचबरोबर पाठीचे म्हणजे मणक्याचे जर विकार असतील तर त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी योग्य तेवढी झोप ही घेतली पाहिजे, त्यामुळे त्यांचे स्वास्थ्य हे ठीक राहण्यास ही मदत मिळणार आहे. आणि त्यासाठी वेळोवेळी योग्य तो वैद्यकीय सल्ला हा सुद्धा तुम्ही घेणे हे अपेक्षित असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आहारावर सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे, ज्यायोगे तुमचे स्वास्थ्य हे चांगले राहण्यास मदत मिळणार आहे. आणि उपाय म्हणून मेष राशीच्या जातकांनी पिवळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर करावा. त्याचबरोबर केशराचा टिळा कपाळावर लावावा आणि विष्णू आराधना किंवा दत्त आराधनाही करावी, ज्यायोगे गुरुचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी सकारात्मकता निर्माण करण्यास अधिक पोषक बनणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी हा गुरु अष्टम भावाचा आणि व्ययभावाचा स्वामी असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची ही दृष्टी सप्तम भाव, नवम भाव आणि 11व्या भावावर म्हणजे लाभभावावर पडणार आहे. एकंदरीत शुभता घेऊन येणारा असा हा कालखंड वृषभ राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेले आहे. कामे तीव्र गतीने मार्गी लागताना दिसत आहे. तुमचे छोटे छोटे निर्णय सुद्धा योग्य ठरण्याचा हा कालखंड आहे. शुभवार्ता समजण्याचा हा कालखंड तुमच्यासाठी आहे. तुमच्या व्यक्तिमत्वामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. जीवनाकडे सकारात्मकता दृष्टिकोनातून जर पाहिले तर त्यातून तुम्हाला काही सुखद अनुभव ही येण्याची शक्यता आहे. जे सोशल मीडिया कनेक्टिंग क्षेत्र किंवा सल्ला देणाऱ्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि छोट्या भावंडांचे सौख्य तुम्हाला या कालखंडात प्राप्त होताना दिसत आहे. तुम्ही तुमची क्षमता पाहून काम करणे हे या कालखंडात अपेक्षित असणार आहे, कारण गुरु हा पुन्हा मिथुन राशीमध्ये येणार आहे आणि म्हणूनच तुमच्या क्षमतेनुसारच तुम्ही काम करणे तुमच्यासाठी आणि तुमच्या स्वास्थ्यासाठी हे हितकारक असणार आहे. आणि कार्यक्षेत्रामध्ये आणि तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा प्रामाणिकपणाचा अवलंब हा तुम्ही केला पाहिजे. जर प्रवास करणार असाल तर ते सुद्धा सुखकारक होताना दिसत आहे. व्यापारामध्ये नवीन ओळखी निर्माण होण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. तुमचे व्यक्तिमत्व या कालखंडात प्रभावी बनलेले दिसून येत आहे. व्यापार वृद्धीसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. नवा व्यापार सुरू करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे. पार्टनरशिपमध्ये जर काम करणार असाल तर तेही करण्यास हरकत नाही, परंतु कागदपत्रांची पूर्तता ही करणे अनिवार्य असणार आहे. म्हणजे पुढील अनर्थापासून तुम्हाला स्वतःचा बचाव करता येऊ शकेल. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. संततीकडून शुभ समाचार मिळण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. संततीबरोबर तुम्ही तुमचा वेळ हा थोडा व्यतीत करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. मुलांना शिक्षणामध्ये त्यांच्याकडे लक्ष दिल्यास मुलांच्या शिक्षणात सुद्धा त्याचा फायदा होताना दिसत आहे. आणि वृषभ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता एकंदरीत स्वास्थ्य हे ठीक असलेले दिसून येत आहे, परंतु वैद्यकीय सल्लाची जर गरज असेल तर ती सुद्धा घेणे हे गरजेचे आहे. घाई गडबडीत घेतलेले निर्णय तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. नोकरीमध्ये ट्रान्सफरचे योग हा गुरु तुमच्यासाठी निर्माण करत आहे. धनागमनाचे मार्ग हा गुरु तुमच्यासाठी मोकळे करताना दिसत आहे. आणि वृषभ राशीच्या जातकांनी सुद्धा गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी गुरुच्या मंत्राचा जप हा नित्य केल्यास त्यांना त्याचा लाभ होताना नक्कीच दिसणार आहे. गुरुचा मंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः असा आहे आणि त्याचबरोबर विष्णू आराधना ही सुद्धा तुम्ही नक्की करावी आणि त्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह सप्तम भावाचा आणि दशम भावाचा स्वामी असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि अशा या गुरुची दृष्टी तुमच्यासाठी षष्ठ भाव, अष्टम भाव आणि दशम भावावर असणार आहे. धनार्जनासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. मोठी इन्व्हेस्टमेंट जर करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम असलेला दिसून येतो. धनसंचय करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे.
शुभ संकेत देणारा असा हा कालखंड अशीच याची व्याख्या करावी लागेल. धनागमनाचे योग जुळून येत आहेत, परंतु बचतही होणार आहे, खर्च पण होणार आहे, परंतु त्याचा फारसा विचार करण्याचे काही कारण नाही. पैतृक संपत्तीविषयी जर तुम्ही विभाजन करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु हे सर्व लेखी स्वरूपात असावे, म्हणजे नंतर त्रास होण्याची शक्यता ही राहणार नाही. कामामध्ये स्पष्टोक्ती असणे हे अत्यंत त्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही प्रामाणिक असणे हे सुद्धा तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची प्रशंसा होताना दिसत आहे. कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी मात्र योग्य तो विचार करणे हे गरजेचे असणार आहे. धनागमन होत असल्याने फारशी चिंता करण्याचे कारण असणार नाही. देणे घेणे हे मात्र काळजीपूर्वक करावे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. इंटरव्ह्यू जर देणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. आणि वैवाहिक जीवनामध्ये ठीकठाक स्थिती असलेली दिसून येत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता दात किंवा गळा यासंबंधी जर काही समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही योग्य ती काळजी घेणे हे तुमचे कर्तव्य असणार आहे. आणि त्यासाठी उपाय म्हणून गुरुवारी दत्त किंवा विष्णू यांची आराधना करावी, ज्यायोगे हा गुरु तुमच्यासाठी सकारात्मक प्रभाव घेऊन येताना दिसेल. तर कर्क राशीच्या जातकांसाठी हा गुरु षष्ठ भावाचा आणि नवम भावाचा स्वामी असून तो लग्नी गोचर करत आहे. आणि अशा या लग्नी गोचर करत असलेल्या गुरुची दृष्टी तुमच्यासाठी पंचम भाव, सप्तम भाव आणि नवम भावावर पडत आहे. गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी मानली जाते आणि तुमच्यासाठी हा गुरु एकतर उच्च आहे आणि तो लग्नी गोचर करत आहे. ही स्थिती तुमच्यासाठी दुधात साखर पडल्यासारखीच आहे. <clears throat> तुमच्यासाठी सुद्धा हा महापुरुष योग हा निर्माण करत आहे. महाभाग्यवान योग हा सुद्धा तुमच्यासाठी हा गुरु निर्माण करत आहे. भाग्येशाचे लग्नी गोचर ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती तुमच्यासाठी जुळून येत आहे. परंतु तो षष्ठेश देखील आहे, परंतु हा षष्ठेश गुरुच आहे आणि तो उच्चित आहे. त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व प्रभावशाली बनणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये चुरस वाढेल, पण अंतिमतः तुमचा विजय होणार आहे. तुमचे व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी बनवण्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. तुमच्या चेहऱ्याची चमक या कालखंडात वाढताना दिसत आहे. त्यामुळे <clears throat> तुमच्याकडे लोक आकर्षित होणार आहेत आणि तुम्हाला योग्य तो मानसन्मान सुद्धा मिळताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या ह्या व्यवस्थित पार पाडाल. समाजामध्ये तुमचा ठसा हा उमटताना दिसत आहे.
एकंदरीत कर्क राशीसाठी हा कालखंड एक आनंददायी कालखंड असेच म्हणावे लागेल. नवी सुरुवात करण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. लोकांकडून सहकार्य मिळणे हे तुमच्यासाठी अपेक्षित असणार आहे. नियोजनपूर्वक काम केल्यास कार्यक्षेत्रामध्ये तुमचा ठसा उमटणार आहे आणि कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्ही विश्वास संपादन करणार आहात. नोकरी आणि व्यापार अशा दोनही क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड अत्यंत चांगला आहे. परंतु प्रामाणिक राहणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. नवीन संधी तुमच्यासाठी चालून येणार आहेत, त्याचा लाभ घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. परंतु हे करत असताना कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला मात्र तुम्ही बळी पडू नये. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड ही मिळताना दिसत आहे. कायदेशीर जर काही कामे असतील तर त्या कामामध्ये यश संभवताना दिसत आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी वैवाहिक जीवन हे सुखद असणार आहे आणि संततीकडून सुद्धा तुम्हाला सुवार्ता मिळण्याची शक्यता ही दिसून येत आहे. अविवाहितांचे विवाह या कालखंडात जुळून येऊ शकतात, परंतु हा कालखंड फार लहान असा आहे आणि म्हणून तुम्ही योग्य ते निर्णय या कालखंडात घेणे हे अपेक्षित असणार आहे. आणि कर्क राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता काहीसा आळस तुमच्या अंगात असलेला हा दिसून येत आहे आणि त्यासाठी योग्य आहार आणि सुसंतुलित दिनचर्या याचा अवलंब करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही विष्णू आराधना करणे, पिवळ्या वस्तूंचे दान करणे, त्याचबरोबर पिवळ्या वस्त्र परिधान करणे यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लाभप्रद सिद्ध होताना दिसत आहे. अशा रीतीने आज आपण मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क या राशींच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची चर्चा पाहिलेली आहे. पुढील दोन भागांमध्ये आपण राहिलेल्या राशींची ही चर्चा पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांना विवाहविषयक काही प्रश्न आहेत त्यांनी आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये जर लिहिले तर त्यांच्या निवडक काही प्रश्नांची उत्तरे ही व्हिडिओ बनवून दिली जातील आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर प्रसारित करण्यात येईल. त्यामध्ये तुमचे नाव हे गोपनीय ठेवले जाईल. ज्यांना आपल्या विवाहविषयक प्रश्न विचारण्याची इच्छा आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये ते जरूर लिहावे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे तुम्हाला याच्या नोटिफिकेशन्स सर्वात आधी पोहोचतील. आज आपण येथेच थांबूया. पुढील भागामध्ये राहिलेल्या राशींची आपण चर्चा पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.